सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव तीन हजार रुपयाच्या पार जाण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलेली आहे. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक पाच हजार एकशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक सातशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक नऊ हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक वीस हजार नऊशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक आठ हजार पाचशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर. आवक सातशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक पंधरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक बत्तीस हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे दोन रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे.
ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.